जय भीम, नमो बुद्धाय। आप देख रहे हैं डब्ल्यू एच न्यूज। मैं नैना। महाबोधि महाविहार मुक्ति के लिए भन्ते विनाचार्य ने नागपुर दीक्षा भूमि से चैत्य भूमि मुंबई तक धम्मध्वज यात्रा निकाली है, जिसमें महाबोधि मुक्ति के लिए भन्ते विनाचार्य मार्गदर्शन करेंगे। यात्रा आज आपके शहर में है। खबर को पूरा देखें, कहीं पर भी स्किप ना करें। देखते हैं आपके शहर का यात्रा का पूरा कवरेज।
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कौसे. सध्या मी बुलढाण्यामध्ये आहे आणि बुलढाण्यामध्ये जे आहे भन्ते विनाचार्य यांची धम्मध्वज यात्रा निघालेली आहे. आपण बघू शकता हातामध्ये अ, पंचशीलचे ध्वज घेऊन जे आहे हे एक्स आर्मी जे अ, आपले अ, कमांडर आहेत ते अ, रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि भव्य अशी मोठ्या प्रमाणात रॅली या ठिकाणी निघालेली आहे. सर, काय सांगाल, कोण आहे तुम्ही?
गुलाब मिसाळ, यश सिद्धी सैनिक सेवा सेवाचा संद अध्यक्ष अध्यक्ष.
चला या पुढे पुढे या, पुढे पुढे या. ही जे रॅली आहे धम्मध्वज या- यात्रा या बुलढाणा शहरामध्ये निघालेली आहे आणि संपूर्ण रॅली जी आहे रॅलीचं दृश्य मी तुम्हाला दाखवतो आहे. बघू शकता हे संपूर्ण दृश्य रॅलीचं. मोठ्या प्रमाणात ही अशी एक भव्य रॅली आपली निघालेली आहे. ते रॅली मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हातामध्ये पंचशीलचे ध्वज घेऊन जे आहे बुलढाणा शहरामध्ये ही रॅली निघालेली आहे. भन्ते विनाचार्य यांच्या मार्गदर्शनात जे आहे धम्मध्वज रॅली ही दीक्षाभूमीवरून निघाली आहे आणि चैत्यभूमीपर्यंत ही रॅली जाणार आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे धम्मध्वज रॅली हे निघालेली आहे आणि संपूर्ण रॅली मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू, संपूर्ण रॅली मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण रॅली जी आहे हे तुम्हाला माझं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण रॅली जी आहे या ठिकाणी रथ सुद्धा मोठ्या प्रमाणात केलेला आहे. पूर्ण रॅली आता मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता तुम्ही रॅलीमध्ये सहभागी झालेले जे अ, धम्म उपासक आहे, उपासिका आहे, मोठ्या संख्येने जे आहे रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. बोधगया मुक्त करोचे नारे देत जे आहे ही धम्मध्वज रॅली निघालेली आहे. बघू शकता आपण ही रॅली बुलढाणा शहरामध्ये आहे, महाराष्ट्रातील बुलढाणा शहर आहे. बघू शकता हातामध्ये महाबोधी महाविहार जागो जागो भारत सरकार वापस करो हमारा विहार असा नारा देत आहे. चालत राहा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. चालत राहा, चालत राहा. बघू शकता मोठी अशी भव्य रॅली जी आहे भन्ते विनाचार्य यांच्या मार्गदर्शनात महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी ही रॅली निघालेली आहे. बुलढाणा शहरात महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद जे आहे या धम्मध्वज यात्रेला मिळत आहे. जागोजागी महिलांची संख्या मोठी आहे. लहान मुलं सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या बघू शकता. हे चिमुकली जय भीम, लहान मुले आहे, म्हातारे आहे, युवक युवती या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेली आहे. बघू शकता आपण दीक्षाभूमीवरून प्रारंभ झाली आणि चैत्यभूमीवर पहिला टप्पा संपणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू होणार आहे. बघू शकता आपण ही जी रॅली जी आहे मोठ्या प्रमाणात रॅली, भव्य रॅली ही निघालेली आहे बुलढाणा शहरामध्ये. भंतेजी यांचं जंगी स्वागत सुद्धा केलेलं आहे आणि महिलांचा मोठा सहभाग आहे. बघू शकता ही रॅली. महाबोधी महाविहार बोधगया मुक्त करा मुक्त करा असा फलक जे आहे या आजीने हातामध्ये घे.
मुक्त करा, मुक्त करा, हा मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा,
महाबोधी महाविहार मुक्त करा.
महाबोधी महाविहार.
बघू शकता आणि दाखवतो तुम्हाला असा भव्य असा हा धम्मध्वज यात्रा भन्ते विनाचार्य यांच्या नेतृत्वातून. जय भीम, जय भीम, साप्रेम, जय भीम, जय भीम, जय भीम. भव्य अशी यात्रा जी आहे निघालेली आहे. संपूर्ण यात्रा दाखवण्याचा डब्ल्यू एच न्यूज हा प्रयत्न करीत आहे. तर नक्कीच महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ही यात्रा या ठिकाणी निघणार आहे. जाच आपल्याला बघू शकता ही रॅली. उपासिकांचा मोठा सहभागी ह्या धम्मध्वज यात्रेमध्ये आम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे आणि खरं तर महाबोधी महाविहार उपासिका जे आहे मुक्त करू शकतात. नारे देत आहेत उपासक उपासिका, हे बघू शकता उपासिका. दादा तुम्ही पण धम्मध्वज यात्रेमध्ये सहभागी झालेले आहे, काय सांगाल, काय बोला?
हो हो. हॅलो. धम्मध्वज यात्रा या संदर्भात आहे की आपली बुद्धगया हा बुद्ध विहाराचं जे मंदिर आहे ते बुद्धांसाठी खुलं झालं पाहिजे. त्या अनुषंगानं भन्ते काय विनाचार्य यांनी नागपूरपासून सुरुवात करून ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी धम्मांतराची चळवळ सुरू केली त्या ठिकाणापासून सुरुवात केली आणि या यात्रेचा शेवट हा चैत्यभूमीला होणार आहे.
विनाचार्य नक्कीच ही यात्रा नागपूरच्या दीक्षाभूमीवरून प्रारंभ झाली आणि चैत्यभूमीवर पहिला टप्पा संपणार आहे. मी तुम्हाला आता बस दाखवणार आहे, जे धम्मध्वज यात्रेमध्ये सहभागी झालेली बस आहे ती बस बघा. बस सुद्धा या ठिकाणी सोबत सोबतच आहे सर्वांना. बघू शकता ही बस माझ्या पाठीमागून येत आहे, धम्मध्वज यात्रेची बस आहे आणि बघू शकता बघू शकता एक भंतेजी समोर गेलेले आहे. हे बघू शकता धम्मध्वज यात्रेची बस हे जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्राचं भ्रमण करत आहे आणि नक्कीच मोठ्या प्रमाणात भन्ते विनाचार्य यांना महाराष्ट्रातून सपोर्ट मिळत आहे, सहकार्य मिळत आहे आणि जागोजागी महाराष्ट्रातील जे बौद्ध आहे त्यांचं अभिनंदन करत आहे, कौतुक करत आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शहरामध्ये ही धम्मध्वज यात्रा येणार आहे आणि तुमच्या शहरामध्ये सुद्धा तुम्ही धम्मध्वज यात्रेमध्ये सहभागी व्हा, भन्ते विनाचार्य यांना सहकार्य करा आणि डब्ल्यू एच न्यूजला सुद्धा धम्मदान करा. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या गाडीत बसा. चला बसा लवकर, निघतो आपण. चला बसा लवकर, पटकन जायचं आहे. आमच्या मागे आहे तुम्ही गाडी. हा ते पाहिजे तुम्हाला.
समता समता जवानी आपापल्या गाडी घ्यायचे, पाठीमागे चलायचं, यांच्या पाठीमागे चलायचं सर्वांनी.
आपला चालक कुठे आहे? आपला चालक आहे का ड्रायव्हर? आपला
तीन पुतळे.
विनाचार्य के महाबोधि मुक्ति धम्मध्वज यात्रा का जगह जगह स्वागत हो रहा है. कल यात्रा आपके शहर में होगी तो सभी उपासक उपासिका यात्रा में शामिल होकर भन्ते विनाचार्य को सपोर्ट करें. हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब करें, धम्मदान कर चैनल के हाथ मजबूत करें. जय भीम, नमो बुद्धाय.